निशंक हो, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे, अतर्क्यावधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींचा तारक मंत्र जो आपल्यांना सर्वांना माहीतच आहे. स्वामींचा अतिशय सुंदर आणि प्रभावी मंत्र, ज्या मंत्राने कितीतरी स्वामी भक्तांना तारून नेले आहे. असंख्य स्वामी भक्तांना तारक मंत्रांचे फार दिव्य अनुभव आले आहेत. तसं तर तारक मंत्र आपल्या सर्वांना माहीत आहेच, पाठसुद्धा आहे. नित्यसेवेमध्ये आपण सर्व रोज तारक मंत्र म्हणत असतो, पण नवीन सेवेकरी जे आहेत त्यांना तारक मंत्र काय आहे हे जाणून घेतले पाहिजे. तारक मंत्र हा स्वामींनी त्यांच्या भक्तांना दिलेला एक आशीर्वादच आहे. तारक मंत्राचे नावातच त्याचा अर्थ आहे. तारक म्हणजे तारणारा, सर्व संकटी अडचणीमधून आपल्याला तारणारा, बाहेर काढणारा मंत्र म्हणजेच तारक मंत्र. अशी तारक मंत्राची महती आहे. तारक मंत्राच्या नित्यपठणाने आपली प्रत्येक संकटातून मुक्ती होते, प्रत्येक समस्यांमध्ये मार्ग मिळतो आणि त्या समस्या स्वामींच्या कृपेने लवकर सुटतात. व्यसनमुक्ती होते, दीर्घ आजार बरे होतात, पतीपत्नीमधील आणि घरातील वादविवाद कमी होतात, घरामध्ये सकारात्मकता वाढते. एवढी प्रचंड ताकद ह्या तारक मंत्रामध्ये आहे. तारक मंत्र वाचायला बसल्यास अगदी 2-3 मिनिटमध्ये तारक मंत्र वाचन करता येते, पण जर पाठ असेल तर अगदी 1 ते 2 मिनिटांमध्येच वाचून होतं. तारक मंत्र हा आपल्या स्वामींसमोर बसूनच आपल्याला बोलायचा आहे. आपण स्वामींचे सेवेकरी आहोत, त्यांची नित्यसेवाही करणार आहोत, तर अशा वेळी स्वामींचा फोटो किंवा मूर्ती आपल्या देवघरामध्ये असणे खूप आवश्यक आहे. शक्यतो रोज तारक मंत्र पठण करायची कोणतीही एक वेळ ठरवून घ्यावी, सकाळी किंवा संध्याकाळी. बरेच जण तारक मंत्र नित्यनियमाने 3 वेळा, 5 वेळा, 11 वेळा, 21 वेळा पठण करतात. इच्छा असल्यास ह्यापेक्षा जास्त वेळासुद्धा तारक मंत्राचे पठण करू शकतो. एखाद्या इच्छित मनोकामना पूर्तीसाठी कमीत कमी 11 वेळा हा मंत्र रोज पठण करावा. मासिक धर्मामध्ये तारक मंत्र तसा वाचन करता येतो, पण तारक मंत्राचे तीर्थ बनवू नये. तेवढे दिवस स्किप करून पुढे ही सेवा मग कंटिन्यू करता येते. नॉनव्हेज खात असाल तर ज्या दिवशी नॉनव्हेज खाणार असाल त्या दिवशी तीर्थ बनवू नये. नॉनव्हेज खाऊन मंत्राचे पठणसुद्धा करू नये. आता बघूया तारक मंत्राचे तीर्थ कसे बनवायचे.
जसं आधी सांगितल्याप्रमाणे आपल्याला देवघरामध्ये स्वामींच्या फोटोसमोर बसूनच तीर्थ बनवायचे आहे. तारक मंत्राचे तीर्थ बनवण्याच्या दोन पद्धती आहे. त्यातील पहिली पद्धत ही स्वतः तारक मंत्रामध्येच सांगितली आहे, ती म्हणजेच विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ. म्हणजेच काय, तर तारक मंत्र म्हणत असताना एका ग्लासमध्ये स्वच्छ पिण्याचे पाणी घ्यायचे आहे. ग्लास हा स्टीलचा, काचेचा, पितळचा किंवा तांब्याचा किंवा चांदीचा कोणताही चालेल. देवघरात स्वामींच्या फोटोसमोर बसावे, तुपाचा दिवा लावावा आणि पाणी भरून घेतलेला ग्लास आपल्या उजव्या हाताला ठेवायचा आहे. जास्त लोकांसाठी तीर्थ बनवत असल्यास मोठा ग्लास किंवा तांब्यासुद्धा घेऊ शकता. त्यानंतर आपल्या डाव्या हाताला एक अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर श्री गणपती बाप्पाचे आणि स्वामींचे स्मरण करून तारक मंत्र म्हणायला सुरुवात करावी. मंत्रपाठ नसेल तर गुगलवरून बघून एखाद्या कागदावर तो उतरवून घ्यावा किंवा पुस्तकामध्ये जर असेल तर पुस्तकामधून त्याचे वाचन करावे. कागदावर जर लिहून घेतला असेल तर तो कागद घेऊन बसावे आणि त्यावरून वाचन करावे. तारक मंत्र म्हणत असताना अगरबत्तीची रक्षा तशी तर त्या ग्लासमध्येच मधल्या पाण्यामध्येच पडू द्यावी, पण आजकाल अगरबत्तीमध्ये वेगवेगळ्या केमिकल्स असतात, त्यामुळे ते शरीराला घातक असू शकतात. तर त्यामुळे ही रक्षा एका प्लेटमध्ये जमा करावी आणि मंत्राचे पूर्ण पठण झाल्यानंतर त्या रक्षेमधून एक चिमूटभर रक्षा ग्लासमधील पाण्यात टाकून घ्यावी आणि ते पाणी आपण स्वतः घ्यावे आणि घरातील इतर लोकांनाही द्यावे. रक्षा आपल्या कपाळाला लावावी आणि घरात इतर लोकांनाही कपाळाला लावायला द्यावी. आता दुसरी पद्धत म्हणजे आपल्याला आधी घेतलं तसंच ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि आपला उजवा हात त्या ग्लासवर ठेवायचा आहे, जेणेकरून ग्लास वरच्या साईडनी झाकला जाईल असा, आणि तारक मंत्राचे पठण करायचे आहे. जितके वेळ तारक मंत्र म्हणत असाल तेवढा वेळ मंत्राचे संपूर्ण पठण होईपर्यंत हात ग्लासवरून उचलायचा नाही आहे. संपूर्ण मंत्रपठण झाल्यावर ही तीर्थ आधी सांगितल्याप्रमाणे आपण स्वतः आणि घरातील इतर व्यक्तींना आणि लहान मुलांना द्यावे. पाणी फेकले जाणार नाही किंवा वाया जाणार नाही याची काळजी मात्र घ्यावी. घरात कुणालाही मासिक धर्म आल्यास हे तीर्थ त्यांना देऊ नये किंवा एकत्र पाण्यात टाकू नये. उरलेली रक्षा ही एका डबीमध्ये भरून जपून ठेवावी आणि कोणत्याही महत्त्वाच्या कामाला जायचं असल्यास ह्या रक्षेचा टीका कपाळाला लावावा. याने इच्छित कामे स्वामींच्या आशीर्वादाने व्यवस्थित पार पडतात. घरामध्ये अशांती वाटल्यास घरात सुद्धा फुंकू शकता. मनशांतीसाठी सुद्धा या रक्षेचा टिळा लावू शकतो. तारक मंत्र हा अतिशय प्रभावी मंत्र आहे. याचे अनेकांना अनुभव असतीलच. तुम्ही सुद्धा नित्यनियमाने तारक मंत्राचे पठण करा आणि अशा प्रकारे.
हे तीर्थ प्राशन केल्याने घरातील कटकटी कमी होऊन घरात सकारात्मक वातावरण वाढीस लागते. आजारी व्यक्तीला बरे वाटू लागते. व्यसनाधीन व्यक्तीचे व्यसन हळूहळू कमी व्हायला लागते. मुलांची शैक्षणिक प्रगती होते. अडचणींमध्ये मार्ग मिळतो. सद्विवेक बुद्धी होते. मन शांत होते. जीवनात काहीही अडचण असू दे, तारक मंत्राने नक्कीच ह्या सर्व अडचणीतून खात्रीने मार्ग मिळतो, हे मात्र 100% खरे आहे. तारक मंत्राचे 11-21 दिवसाचे अनुष्ठानसुद्धा तुम्ही करू शकता. त्याबद्दलचा व्हिडिओ चॅनलवर टाकलेला आहे, आपण तिथून बघू शकता. तुमचा तारक मंत्राचा आलेला अनुभवसुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेअर करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा सांगा. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. चॅनलला लाईक, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.